खोबऱ्याच्या तेलामध्ये फक्त आणि फक्त चार वस्तू आपल्याला मिक्स करायच्या आहेत, ज्यामुळे तुमचे पांढरे केस जे आहेत ते काळे होणारे आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण एक तेल बनवून तयार करणार आहोत, ज्यामुळे तुमचे पांढरे केस जे आहेत ते काळे होणारे आहेत. खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण हे तेल जे आहे ते बनवून तयार करणार आहोत. तर चला बघू कोणकोणत्या वस्तू अशा घातलेल्या आहेत या तेलामध्ये, ज्यामुळे तुमचे पांढरे केस काळे होणार आहेत. सुरुवातीला आपण पाहू की हे तेल कसं बनवायचं आहे. पांढरे केस काळे करण्यासाठी तर हे तेल जे आहे ते उपयोगी आहेच. याशिवाय बघा, या तेलाचा जर नियमित वापर केला तर तुमचे जे केस आहे ते दाट आणि लांब सुद्धा होणारे आहेत, केसांमध्ये चमक येणारी आहे. खूप सारे फायदे आहेत या तेलाचे. तर त्यासाठी हे तेल कसं बनवायचं हे पाहू. बघा, त्यासाठी तुम्ही काय घेतलेलं आहे, एक लोखंडाची कढई घेतलेली आहे. जर तुमच्याकडे लोखंडाची कढई नसेल तर लोखंडाचा खोलगट तवा वगैरे सुद्धा चालून जाईल. आणि त्यामध्ये आपल्याला दोनशे पन्नास ग्राम खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे. इथं मी कच्च्या घाण्याचं तेल घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही पॅराशूटची जी बॉटल असते ती दोनशे ग्रामची ती सुद्धा इथं वापरू शकता, पण कुठलंही सुगंधित तेल किंवा सुवासित तेल तुम्हाला वापरायचं नाहीये. आता बघा, दोनशे पन्नास ग्राम मी तेल घातलेलं आहे कढईमध्ये लोखंडाच्या. आणि त्यानंतर इथं आपल्याला काय घालायचं आहे, दीड चमचा आवळा पावडर घालायची आहे. आणि आवळा पावडर जेव्हा आपण घेतो ना तेव्हा चांगल्या क्वालिटीचीच आवळा पावडर आपल्याला घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं की आवळा पावडर भरपूर दिवस बनवून ठेवलेली असते आणि त्यानंतर त्यातला कस जो आहे तो गेलेला असतो. मग ती आवळा पावडर जेव्हा आपण वापरतो त्यातले गुण जे आहेत म्हणजे त्यातले गुण जवळपास संपलेले असतात आणि मग ती आवळा पावडर वापरण्यामध्ये काहीही फायद्याचं नसतं. त्यामुळं फ्रेश आणि चांगल्या क्वालिटीची आवळा पावडर आपल्याला घ्यायची आहे. तर इथं मी बघा साधारणतः पोहे खायच्या चमच्याने दीड चमचा आवळा पावडर घेतलेली आहे. यानंतर आपल्याला दुसरी जी वस्तू, ही झाली पहिली वस्तू, आणि दुसरी जी वस्तू आहे ती काय आहे तर कलोंजी. तर कलोंजी आपल्याला अशीच घ्यायची नाही, तर ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायची. आता बरेच जण म्हणतील की कलोंजी म्हणजे काय, तर कलोंजी म्हणजे या वनस्पती बिया आहेत. मी ओबडधोबड अर्धा चमचा साधारणतः वाटून घेतलेली आहे. आणि या ज्या बिया आहेत तुम्हाला जिथं खडे मसाला मिळतो म्हणजे मिर लाल तिखट जिथं आपण पण म्हणजे लाल तिखटाचा जो मसाला असतो ते तो जिथं मिळतो ना तिथं तुम्हाला ही कलोंजीसुद्धा मिळून जाईल. नाही म्हटलं तर ऑनलाईनसुद्धा तुम्हाला या वस्तू सर्व वस्तू मिळतील. मी टॅग केलेल्या आहेत, तुम्ही तिथूनसुद्धा खरेदी करू शकता. तर अर्धा चमचा मी कलोंजी ओबडधोबड वाटून घातलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं मेथी दाना पावडर घालायची आहे. मेथी दाना पावडर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता, नाही म्हटलं तर खरेदीसुद्धा करून म्हणजे ऑनलाईनसुद्धा खरेदी करू शकता. तर साधारणतः इथं आपल्याला परत मेथीदाना पावडर किती घालायची आहे तर दीड चमचा किंवा सव्वा चमचा तुम्ही मेथीदाना पावडर इथं वापरायची आहे. ज्या आपण वस्तू वापरतोय त्या चांगल्या क्वालिटीच्याच वापरा.
तर बघा आता मेथीदाणा पावडर किती घातली तर सव्वा चमचा किंवा दीड चमचा मेथी पावडर मेथीदाणा पावडर घातलेली आहे. आणि त्यानंतर इथं आपण काय वापरतोय, इंडिगो पावडर वापरतोय. इंडिगो पावडर चांगल्या क्वालिटीची घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि मी जे इंडिगो पावडर वापरलेली आहे त्याची लिंक किंवा ते टॅग केलेलं आहे, सर्व वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. तर इंडिगो पावडरसुद्धा दीड चमचा घेतलेली आहे. आता अशीच ही कढई काय करायची आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती काय करायचं याला शिजवून घ्यायचे. खूप जास्तसुद्धा शिजवायचं नाही. आता इथं तुम्हाला जो कलर दिसतोय हा कलर नंतर चेंज झालेला दिसणार आहे, तिथपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. तर चला आपल्याला ही कढई जी आहे ती गॅसवरती ठेवायला हवी. तर कढई आता मी गॅसवरती ठेवलेली आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, स्लोच गॅस ठेवायचा आहे, अजिबात इथं फास्ट गॅस करायचा नाही आहे. आणि हा कलर आहे सुरुवातीला आणि थोड्या वेळातच याचा कलर जो आहे तो तुम्हाला चेंज झालेला दिसणार आहे. जर तुम्ही गॅस जो आहे तो फास्ट केला तर तेल जे आहे ते जळून जाईल, तेलातल्या ज्या पण वस्तू आहेत त्या जळून जातील आणि आपल्याला आपल्या केसांना याचा अजिबात फायदा होणार नाही, उलट तोटाच होईल. त्यामुळं स्लो गॅसवरतीच तुम्हाला काय करायचं आहे, हे जे तेल आहे ते बनवून घ्यायचं आहे. तर बघा हळूहळू आता तेल शिजायला सुरुवात झालेली आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला काय करायचं, या पद्धतीने चमचा जो आहे तो हलवत ठेव हलवत राहायचा आहे. ज्या यामुळे होतं काय की बुडाला म्हणजे तेलाच्या बुडाला, कढईच्या बुडाला ज्या आपण पावडरी आपण घातलेल्या आहेत त्या साठून राहतात आणि व्यवस्थित सगळा अर्क जो आहे तो व्यवस्थित संपूर्ण तेलामध्ये उतरत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, मध्ये मध्ये या पद्धतीने चमचा जो आहे तो हलवत राहायचा आहे. आता तुम्हाला इथं फास्ट उकळल्यासारखं दिसतंय पण हे स्लो उकळ उकळत आहे. इथं व्हिडिओ जो आहे तो फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय की खूप जास्त फास्ट हे उकळत आहे, पण खरं तर पाहिलं तर हे खूप स्लो चाललेलं आहे. ही जी पण प्रोसेस आहे आपल्याला स्लोच करायची आहे. बघा साधारणतः आपल्याला इथं सहा ते सात मिनिट लागतील. जर तुमचा गॅस जो आहे तो थोडासा मोठा होत असेल किंवा स्लो जरी ठेवला तरी तरी थोडासा मोठाच असेल राहत असेल तर तुम्हाला हे पाच ते सहा मिनिटांमध्ये सुद्धा होऊ शकतं, नाही म्हटलं तर सात ते आठ मिनिट सुद्धा लागू शकतात. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि शिजवल्यानंतर सुद्धा लगेच आपल्याला पटकन हे गाळून वगैरे घ्यायचं नाही, तर एक रात्र म्हणा किंवा दोन रात्र म्हणा तुम्हाला हे जे तेल आहे या कढईमध्येच ठेवायचं आहे, जेणेकरून लोहगुण जे आहे ते व्यवस्थित म्हणजे कढईचे जे लोहगुण आहेत ते व्यवस्थित तेलामध्ये उतरतील याकडे लक्ष द्यायचं आहे. बरेच जण काय करतात की फटाफट आपल्याला हे तेल ला म्हणजे गरज वाटती लगेच पटकन काढतात आणि लगेच केसांना लावायला सुरुवात करतात. तसं करायचं नाही, एक दिवस ते दोन दिवस आपल्याला हे जे तेल आहे या कढईतच ठेवायचं आहे. आता बघा थंड झालेला आहे आणि मी रात्रभर काय करणार आहे, हे जे तेल आहे ते या कढईमध्ये ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही याला वस्त्रगाळ करून घ्या, नाही म्हटलं तर तिसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही याला वस्त्रगाळ करून घेतलं तरी सुद्धा चालेल. जास्तीत जास्त वेळ हे जे तेल आहे ते कढईमध्ये राहिलं पाहिजे याकडे लक्ष द्यायचं आहे. तर बघा आता हे व्यवस्थित तेल बनवून तयार आहे. आता लावायचं कसं आहे पुढं पाहू.
तर अशा पद्धतीनं आपण हे जे तेल आहे ते बनवून तयार केलेलं आहे. आता याला वापरायचं कसं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, आठवड्यातून तुम्ही याला दोन वेळा लावा किंवा तीन वेळा लावा, पण नियमित लावायचं आहे साधारणतः सहा महिन्यापर्यंत. आता ही कुठलीही जादू नाहीये की तुमचे लगेच पांढरे केस जे आहेत ते लगेचच्या लगे एका वापरामध्ये काळे होणारे आहेत, तर असं अजिबात होणार नाही. तुम्हाला साधारणतः हे जे तेल आहे ते सहा महिने वापरावं लागणार आहे आणि त्यानंतर तुमचे जे केस आहेत म्हणजे पांढरे झालेले जे केस आहेत ते काळे होणार आहेत. बघा, आता बरेच जण विचारतील की आमचं वय पन्नास आहे, साठ आहे, आमच्यावर वर्क करेल का? तर त्यांच्यासाठी परत एकदा सांगते की हे जे तेल आहे कोणासाठी आहे, तर हे तेल ज्यांचे केस अकाली पांढरे झालेले आहेत त्यांच्यासाठीच आहे. आणि ज्यांचे पण केस पन्नास चाळीसी नंतर पांढरे होतात त्यांच्यासाठी वेगळ्या पद्धतीनं तेल बनवावं लागतं, जे की टेम्पररी आपल्याला आपले केस जे आहेत ते काळे करू शकतं. तर अशा पद्धतीनं आता हे जे तेल आहे फक्त आणि फक्त अकाली पांढरे झालेले केस काळे करण्यासाठीच आहे आणि त्यांनीच वापरावं जे की चाळीसच्या आतले आहेत. आणि जर तुम्हाला चाळीसच्या नंतर तुमचे केस पांढरे झाले असतील, म्हणजे वयानुसार केस जर पांढरे झाले असतील तर त्यांच्यासाठी तेल कसं बनवायचं यासाठी यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा, त्यावरती सुद्धा व्हिडिओ जो आहे तो नक्की मी शेअर करेन तुमच्याशी. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा ज्यांना याची खरंच गरज आहे. बऱ्याच जण बरेच जण आपल्या फॅमिलीमध्ये म्हणा किंवा आपल्या पाहुण्यामध्ये किंवा आपल्या ओळखीमध्ये असे असतात की आज पैसे खर्च करत असतात की परत ते काळे जे केस म्हणजे पांढरे जे केस आहे ते काळे करण्यासाठी, त्यांच्यापर्यंत हा जो व्हिडिओ आहे तो नक्की पोहोचवा, ज्यामुळे त्यांना सुद्धा फायदा होईल आणि खूप कमीत कमी पैशामध्ये ते सुद्धा आपले स्वतःचे पांढरे केस जे आहे ते काळे करतील. तर आशा करते त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवाल. व्हिडिओला लाईक नक्की केला असेल आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवला असेल अशी अपेक्षा करते. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.